नमस्कार, Mumbai Outlook आपल्या सगळ्यांचं स्वागत. मी वर्षा भस्मारे. 26 july 2005 महाराष्ट्राच्या इतिहासातील सर्वात भीषण दिवस. मुसळधार पावसाने त्या दिवशी मुंबई शहराला अक्षरशः ठप्प केलं होतं. 24 तासात तब्बल 944 मिमी पावसाचा विक्रमी मारा झाला आणि शहरात 300हून अधिक लोकांचा मृत्यू झाला. केवळ माणसंच नव्हे तर हजारो प्राण्यांचाही यावेळी बळी गेला. 26 जुलै ही तारीख मुंबईकरांच्या मनात कायमची घर करून बसली आहे. महाभारतात जसा अश्वत्थामाला जखमी होऊन वावरण्याचा अमरत्वाचा शाप मिळाला होता ना, अगदी तशीच ही तारीख आहे. मुंबईच्या महाभारतातील अश्वत्थाम्याची जखम म्हणजे 26 july 2005. खरं तर हा दिवस नेहमीसारखा मुंबईच्या वेगात आणि जोशात सुरू झाला. मात्र सकाळी 11च्या नंतर पावसाचा जोर वाढला. सुरुवातीला वाटलं की इतका पाऊस तर मुंबईत पडतोच, पण नंतर प्रत्येकाला कळलं की हा इतका पाऊस कधीच पडला नव्हता. मुंबईकरांना इतका पाऊस पडण्याची सवयही नव्हती. मात्र त्या दिवशी ज्यांनी तो पाऊस पाहिला त्यांना पावसाचा तांडवही पाहायला मिळाला. मुंबईतला त्या दिवसाचा पाऊस हा भीती, धास्ती, काळजी आणि चिंता वाढवणारा होता. 26 जुलैच्या त्या पावसानंतर वेगात पळणाऱ्या मुंबईला 28 जुलैपर्यंत ब्रेक लागला, कारण पाणी ओसरण्यास वेळ लागला. मालमत्तेचं नुकसान झालं ते साधारण 500 कोटींच्या घरात होतं. शिवाय 26 जुलैला मुंबईहून पायी निघालेले अनेक चाकरमानी 2 दिवसांनी घरी पोहोचले. ठप्प शब्दाचा अर्थ काय असतो हे त्या दिवशी कळलं. 26 जुलैच्या पावसामुळे तब्बल 36,000 रिक्षा, 4,000 टॅक्सी, 900 बेस्ट बसचं नुकसान झालं, तर हजारो मोठी वाहनं पाण्यात अडकली. यामुळे कोट्यवधींचं नुकसान झालं. एवढंच नाही तर या महाभयंकर पावसाचा परिणाम हा विमान सेवेवरही झाला. 700हून अधिक उड्डाणं रद्द करावी लागली होती. मुंबईची लाईफलाईन असं ज्या मुंबई लोकलचं वर्णन केलं जातं ती सेवा पूर्णपणे ठप्प झाली होती. ही लोकल सेवा पूर्वपदावर येण्यास 10 दिवस लागले. याचं कारणही तसं होतं. कल्याण ते कसारा मार्गावर रेल्वे मार्ग खचला होता, त्यामुळे तो दुरुस्त करण्याचं काम 10 दिवस चाललं होतं. मुंबईतला हा महाभयंकर पाऊस मुंबईकरांसाठी जीवघेणा ठरला. 26 जुलै 2005च्या पावसामुळे 1000हून अधिक लोकांचा जीव गेला. मुंबईतली जवळपास 14,000 घरं उद्ध्वस्त झाली. मुंबईतील इमारती, वस्त्यांमध्ये आणि पाणी घुसून अनेकांचा संसार वाहून गेला. लोकलमध्ये अडकलेल्या शेकडो लोकांनीही रुळावरून वाट काढत नाही तर स्टेशनवरच आसरा घेत प्रयत्न केला. कार्यालयात थांबलेली लोक अक्षरशः 2 दिवस तिथेच अडकून पडली होती, तर बाहेर पडलेले जीव वाचवलेले 8-10 तासांच्या पायीपिटीनंतर घरी पोहोचले. घरी लहान मुलांना ठेवून कामावर येणाऱ्या पालकांची स्थिती आणखीनच बिकट होती. मुंबईवर कोपलेल्या पावसानं त्या दिवशी तब्बल 1000हून अधिक नागरिकांचा जीव घेतला. 26 जुलैच्या या महाभयंकर प्रलयाला आज 20 वर्ष पूर्ण झाली आहेत. मात्र मुंबईकरांच्या मनात या पावसाची भीती अजूनही बसलेली आहे.